पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून ६ मार्चपर्यंत तेलंगणा, तामिळनाडू, ओदिशा, पश्चिम बंगाल आणि बिहार या पाच राज्यांच्या दौऱ्यावर आहेत. या सर्व राज्यांमधल्या 1,10,000 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी त्यांच्या हस्ते होणार आहे. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज पंतप्रधान तेलंगणाला भेट देणार असून त्यांच्या हस्ते आदिलाबाद इथे 56,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी होईल. यामध्ये तेलंगणात संगारेड्डी इथे रस्ते, रेल्वे, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू यासारख्या बहुविध महत्त्वाच्या क्षेत्रांचा अंतर्भाव असून हैदराबाद इथे नागरी हवाई वाहतूक संशोधन संघटनेचं राष्ट्रार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधानांच्या उपस्थितीत तामिळनाडूत कल्पकम इथे भारताच्या स्वदेशी जलद ब्रीडर अणुभट्टीच्या कोअर लोडिंगला प्रारंभ होईल. याशिवाय ओदिशात चंदीखोल इथे तेल आणि वायू, रेल्वे, रस्ते, वाहतूक आणि महामार्ग आणि अणुऊर्जा या क्षेत्रांशी संबंधित अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन होईल. कोलकात्यात 15,400 कोटी रुपयांच्या अनेक संपर्क व्यवस्था प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी, बेत्तियामध्ये सुमारे 8,700 कोटी रुपयांच्या विविध पायाभूत सुविधांची पायाभरणी, लोकार्पण, मुझफ्फरपूर मोतीहारी LPG पाईपलाईनचं उद्घाटन आणि मोतीहारी इथे इंडियन ऑइलचा LPG बाटली भरणी प्रकल्प आणि साठवणूक टर्मिनलचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते होईल.